आम्ही हे जे कम्प्लीट भूताचं गाव आहे ना कुलधरा, ते पूर्ण बघणार आहे. म्हणजे म्हणता इथं भूत राहता. झाडं हलताय बरं का खरंच. ए, चला पुढे चला. कुठे भूत? काहीतरी वाजायचा आवाज आला. राजस्थानच्या वाळवंटात मॅगी चालू आहे आपली. अरे होती की नाही आपली वाळवंटातली मॅगी रेडी? नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो रात्री इतकी मस्त झोप लागली माहिती का, मी या साईडला झोपलो होतो. मध्ये ना मी काय केलं माहिती का, हे ब्लँकेट पण घेतलं होतं. रवी बाजूला होते, त्यांना ते ब्लँकेट दिलं होतं यांच्याकडचं, पण मी मधून आहे ना घरून आणलेलं एक ब्लँकेट पण घेतलं होतं, त्याच्यावरती रग घेतलेली होती. आणि टॉवेल तर मी त्यांचाच यूज केला, थोडासा खराब होता पण ठीक होतं. आणि गरम पाणी तर इतकं गरम होतं, अरे बाप, मी आंघोळ कमीत कमी एक घंटा तर मी आंघोळ केली. असं गरम पाणी येत होतं ना मस्त, अशी आंघोळ करायला पण मजा येत होती. आणि नॉर्मल टेम्परेचर होतं, एवढी पण काही थंडी नव्हती. मी तर फॅन लावला होता, मला फॅनची आवश्यकता, किती पण थंडी असो मला फॅन लागतो म्हणजे लागतो, ॲटलिस्ट तो आवाज तरी लागतो. पण सकाळी मला लवकर जाग आली होती साडेपाचला आणि मग परत झोपलो साडेपाचला, तर डायरेक्ट आठलाच उठलो. आता आहे ना मी बॅग वगैरे पण पॅक केलेली आहे, इथं काही विसरायला नको म्हणून एकदा परत एकदा चेक करावं लागेल. आणि थोड्या वेळात आहे ना आपल्याला इथं नाश्ता पण भेटणार आहे. म्हणजे बघा ना, हजार रुपयात आम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी भेटल्या, म्हणजे एकदम बजेटमध्ये आमची इथली जी ट्रिप होती ती झालेली आहे, कॅम्पिंग वगैरे. आता पुढचं काही डेस्टिनेशन आहे आमचं अजून काही फायनल झालं नाही, बघू एकदा नाश्ता तर करून घेऊ. आणि टेंटमध्ये झोपायचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप भारी होता. फक्त एवढं डिसएडव्हान्टेज आहे की जे गेट आहे ना यायचं ते थोडंसं मजबूत नाही आहे, म्हणजे असं आहे बा दोरी दारीने बांधून ठेवावं लागतं आणि त्याच्या चेन आहे त्याला, ते चेन पण स्लिप आहे. सेम असंच आहे बाथरूमसाठी. हे बघा, चला नाश्त्यासाठी आपल्या तीन चार वेळेस त्यांचं बोलवून आलेलं आहे, एकदा नाश्ता करून घेऊ. चला रे चलो, बाकीचे कुठे?
आवडतंय ते मेकअप चालू आहे त्यांचा.
अरे चला तुम्ही लवकर आवडतो, ऋत्विक अक्षयच लेट येते. याच्यात घ्यायचं काय प्लेट एवढं मोठं? अरे बा, या ठिकाणी ब्रेड आहे, जाम आहे, पोहे आहे, उपमा आहे. मी थोडी थोडीच क्वांटिटी घेतली आहे, लागलं तर परत घेता येतं. तर आता ना मस्तपैकी नाश्ता वगैरे पण झालेला आहे. भाऊ नाश्ता आवडला ना?
एकदम ओके.
भाऊ जरा लाजत होते काल, पण आता जरा फ्री झालेले. आता ना इथंच एकदा विचारून घेऊ, कारण इथल्या लोकलच्या लोकांना माहित राहतं ना काय काय फिरण्यासारखं, तर त्यांना एकदा विचारून घेऊ आपण. इन्क्वायरी करू म्हटलं तर इथंच कोणी नाहीये, जाऊ द्या. अजून एक जण ओळखीचं आहे माझं, त्यांना विचारू आपण. माझं एक जण ओळखीचं आहे, कोण आहे माहिती का? गुगल. ते सगळं सांगतो इमानदारीने, कुठं फिरायचं कुठं नाही. अरे बाप, लय भारी वाटतंय. भाऊ फक्त गाडीचा काच आहे ना समोरून थोडासा पुसून घेऊ आपण, बस, बाकी काही पुसायची गरज नाही, कारण गाडी ना खराबच होणार आहे. पा अशा गाड्यांमध्ये फिरलो होतो आम्ही काल. जुन्या थार आहे त्या फोर बाय फोर, असं मागे आहे ना बसायला जागा आहे, इथून आपल्याला बघता पण येतं. आणि इथले ऑलमोस्ट घरांचे कलर असेच आहे बरं का, कारण हे वाळूचा आणि त्यांचा कलर सेम टू सेम आहे. इथं काहीतरी असे दगड पण भेटते त्याच्यामुळे, आणि इथल्या घरांचे कलर असेच आहे. या साईडला बाहेरच्या साईडला का बरं टेंट आहे, मध्ये पण टेंट आहे बाहेर पण टेंट आहे. बहुतेक जास्त गेस्ट आल्यावर बाहेर पण थांबत असेल वाटतं. अरे गडीसर लेक म्हणून आहे, तिथं काहीतरी हवेली वगैरे पण आहे वाटतं, आणि काहीतरी पाण्यात आहे असं ऋत्विकचं म्हणणं आहे. चला आपण तिथं जाऊ मग, बरोबर ना? पाण्यात आहे का ते? नाही तो पुढं
बस बस तू बस.
आता ना आम्ही हर्षदला सुद्धा व्हिडिओ कॉल केला होता. हर्षद पण ट्रिपवर आलेला आहे. हर्षद डायरेक्ट रडायलाच लागला माहिती का व्हिडिओ कॉल केलाय केल्या. त्याचं म्हणणं होतं की मला पण न्यायला पाहिजे होतं. इकडे गाडी चालवायला भारी वाटतं,
एकदम भारी वाटतं.
जिकडं नजर जाईल तिकडं असं वाळवंटच आहे. ऑफरोडिंग कम्प्लीट ऑफरोडिंग चालू आहे आपल्या गाडीची. आता लागला आपल्याला डांबराचा रस्ता. डांबरी से जाएंगे. बाकीच्यांची झोप कशी झाली होती? अक्षय तू तर आता डुलका घेतोय. ऋत्विक झाली होती झोप चांगली?
त्याने झोपू दिलं नाही भाई.
का बर रे? त्यांना असंच होतं का रात्री तर बाया आलता का अंगात? हा बोलत नाही तू, रुस लाग काय?
झोप यायली हो.
मागच्यांची झाली होती झोप चांगली?
हा, आमची लय भारी झोप झाली मस्त.
भाऊ तुमची हायलक्स.
एकदम. भाऊ तुमची नाही, आमची नाही झाली तर चालतं.
हा
हो आता झोप झाली, आता मागे येऊन झोपायच नाही बरं तुम्ही.
हा आता तू मस्त गाडी चालव का, आम्ही झोपा घेऊ.
माझी तर लय झोप झाली हो.
दोन दिवस झोपायच काम नाही ना.
चार दिवस.
<laughs> या साईडला आहे ना पॅरासायलिंग वगैरे पण करता येते. तर म्हणजे काय करता आपल्याला आहे ना ते जी जीप आहे ना त्याला आपलं पॅराशूट वगैरे बांधता, जीप पुढं पुढं पॅराशूट वर वरती. ते तर म्हणतो ते हजार रुपये, बट नंतर आठशे रुपयावर पण आले. बघू त्याच्या खाली जर रेट केला ना मग करून घेऊ. म्हणजे करणारे आम्ही पाच जण आहे, मग तेवढंच ॲडव्हेंचर होऊन जाईल आणि जरा मज्जा पण येऊन जाईल. तर आहे ना त्यांना आम्ही सहाशे सहाशे रुपयात ॲग्री केलेले आहे, सहाशे रुपये पर पर्सन. आता तू मज्जा येणार भाऊ. आता माझं आहे ना असं एक्साइटमेंटची लेवल वाढलेली. म्हणजे ट्रॅव्हलिंगचं एक रूल तर आहे, आपण जिथं बार्गेनिंग करू ना तिथं आहे ना थोडं कमीमध्ये होऊन जात असतं आपल्या गोष्टी. तर जेवढं बार्गेनिंग करता येईल ना तेवढं बार्गेनिंग करायचं. आता ती जीप आहे ना तिला कसं बांधलेलं आहे हे बघा, असं करणार आहे आपल्याला. तर सर्वात पहिले ना मी चाललोय, माझी फाटू राहिली भाऊ, मला एक तर हाईटची पहिलेच भीती वाटते, बट चला एक्सपिरियन्स तर घेऊ. बाबा चड्डी कशी घातली? <laughs> लहानपणी हागीच घातलं नाही घरच्यांनी, म्हणून हे घालून दिलं त्यांनी. यार हे काय हे तर खुलाच आहे चड्डी.
चलो चलो चलो.
हो हो भारी एक्सपिरियन्स आहे काय. अरे लय मजा येते, एक नंबर. आनंदी आनंद, भारी फील होतोय ना, काही भारी एक्सपिरियन्स आहे, असं ऍडव्हेंचर होत आहे ना. हा हा हे दोन जण बहुतेक इथं थांबले ना, हे मला धरणार आहे. आता लँड होईल असं. आणि ते म्हणे भाऊ बसू नका म्हणे, सरळ उभं राहा म्हणे. लय भारी मजा आली, एक नंबर. अरे इतकी मजा येते ना मस्त, काहीच भीती नाही वाटली, काहीच नाही,
भीती नाही वाटत? आणि चढताना आणि उतरताना पायाला वगैरे नाही लागत ना?
काहीच नाही. फक्त आहे ना सरळ उभं राहायचं, म्हणजे असं खाली बसायचं नाही, नाही तर डुंगर घासतं, सरळ उभं राहायचं. तर आता आहे ना आमचा दुसरा मेंबर चाललेला आहे अक्षय. हे बघा, अक्षय रेडी झालेला आहे या ठिकाणी. आता गेला
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again.
अक्षयला आता लँड करतील.
हा, मज्जा आली ना हो.
<laughs> किती भारी वाटतं ना, सरळ उभं राहायचं फक्त.
हा, सरळ भरायचं बस.
तर आता आहे ना आमचे ऋत्विक भाऊ रेडी झालेले. गेला ऋत्विक वरती गेला.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you, I never could have moved away. But now I seek what you teach. I do believe I always should have stayed. Yeah.
So guys, finally माझा टर्न आलेला आहे. भारी मज्जा येते, इतकी मजा येते ना. आणि ऋषी इतका खाली माझ्यापासून, वाव, त्या गाडीमध्ये ऋषी आणि मी वरती आहे. भारी नजारा आहे ना, एकदम भारी. दूर दूर पर्यंत मस्त वाळवंट दिसतंय.
But one day I'll be yours again.
ये पुढं. आली का मज्जा? आली का? मस्त मज्जा आली पण. हा हा हा. ओ भाऊ, जाणं जायचं असेल तर मी भरतो पैसे, तसं काही नाही. नाही जायचं, भीती वाटते काय? आपल्या ग्रुपला विचारू कसा होता एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम भारी, मला तर काहीच भीती नाही वाटली, मस्त मज्जा आली.
तुला?
मस्त मस्त जन्नत.
हा जन्नत. तुला?
फिलिंग ढगात.
हा, तुला रे?
एकदम मस्त भावा, एकदम मस्त वाटलं.
असं भीती नाही वाटली पण हा काही?
नाही.
आपण एवढं असं वरती गेलो पण वाटलं नाही. तरी मोटर बाईक नाही इकडची, तर ही बाईक पण चालवायचं चालू आहे आमचं आता. हे करता इकडे बार्गेनिंग वगैरे, ते पाचशे रुपये म्हणत होते आणि आम्ही चारशे रुपये म्हणत होतो. मला ही गाडी दिली. गाडी चाललेली आहे लांब. चारशे चारशे रुपयात हे घेतलं, सहाशे रुपयात ते, म्हणजे हजार रुपये आमचे इथं गेले आणि कालचे हजार रुपये. जेवढा आम्हाला ट्रिपला वगैरे खर्च लागतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि काय काय ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी तुम्ही करू शकता ट्रिपमध्ये ते सुद्धा तुम्हाला कळणार आहे. मी शंभर टक्के एकदा फॅमिलीला घेऊन पण येणार इकडं. वाव, सगळे एकदा मजा येईल. म्हणजे इकडे ना असं महाग नाही जास्त गोष्टी. म्हणजे आपण जर गोवा साईडला किंवा एखाद्या बीचवर गेलो ना, तिथं महाग असतं ह्या गोष्टीच. आणि मेन म्हणजे ते आपल्याला चालवू पण देत नाही. इथं हे स्वतःला चालवायला देत आहे, ती बेस्ट गोष्ट आहे, म्हणून आम्ही केलं हे. तर ते चालवत असते आणि बाजूला बसायचं असतं. काल जसं तिथं होतं, काल वरती वाटलं नाही तर आम्ही केलं नाही, बट आज स्वतःला चालवायला देत आहे, सो करतोय. हा. तर त्यांनी ना आता ही बाईक आमच्या हातात दिलेली आहे. बघा, या साईडला ऍक्सिलेटर आहे आणि या साईडचं ब्रेक आहे. या साईडचं मजा तर येते. अरे ते, ये पुढे ना पुढे. अहो. अक्षय भाई फुल फॉर्म मध्ये, ट्रॅक्टर चालवल्यासारखं वाटतंय. भारी चालतंय देवा. अहो. एखादा आहे ना गेम खेळल्यासारखं वाटतंय. आमच्या अक्षय भाऊची गाडी फसली होती, घे जाऊ दे. चलो ए सोबत जाऊ, सोबत जाऊ. लय मजा येते. आहा.
हा हा लय मजा आली. बंद करणे का किधर इसका? दिल नाही दिला ना, नाही दिला ना.
कसं वाटलं?
एक नंबर. अरे तू यायला पाहिजे होती.
जाऊ दे, मी तुमचा व्हिडिओ घेतला ना मस्त पैकी.
जायचं का परत? दोघं जाऊ आपण.
नाही, मला नाही जायचं.
हे चल ना दोघं जाऊ ना.
नाही नाही यार, मला नाही जायचं.
हे चल ना दोघं जाऊ, तू माग बस. आता आहे ना मी आरोहीला पण घेऊन चाललेलो आहे. ती नाही म्हणत होती, तिला म्हटलं मी चालवतो, तू माग बस फक्त. तुझ्या निमित्ताने मला परत चालवायला भेटली.
हा, गाड्या घोड्यांचा तुला नाद आहे ना. चालू आता, चालू.
Truck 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 truck. तर पहिले ना आम्ही सोलो सोलो केल्यानंतर चारशे चारशे रुपयात झालं. मग ते दोघांना जाऊ देत नव्हते, मग पाचशे रुपये द्या म्हणे जा म्हणे दोघं पण. म्हटलं बरं आहे ना, दोघांना जायला पण भेटतंय आणि दोघांची ट्रिप पण होऊन जाते. तुमच्या ना प्रत्येक मेंबरने मस्तपैकी या ठिकाणी एन्जॉय वगैरे केलेलं आहे. चला आता पुढच्या प्रवासाला पूर्तता करून नाही इथंच ना ऍडव्हेंचर वगैरे चालू राहील आमचे. गडीसर लेक म्हणून एक तलाव आहे, आता आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहे. चलो गाईज उतरो जल्दी. आणि त्या साईडला मला असं वाटतंय तलाव आहे आणि मे बी तिकडे बोटिंग वगैरे पण करता येईल. इथे ना महादेवाचं मंदिर पण आहे, आपण आधी दर्शन घेऊ आणि मग तिकडे जाऊ. आणि मग माशांसाठी ना आम्ही मुरमुरे पण घेतलेले माशाला खाऊ घालायला.
केसरिया पधारो मारे आरोही बादल वाली उले उले गुलाल आरोही रंग हिल गया आरो आरो लाल होली में गुलाल आरोही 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 रंग रह गया। बालम आओ नी आवो मारे दी रंगी रंगीलू रस भरियो मारो प्यारो राजस्थान केसरिया बालम आओ नी पधारो मारे।
तर आम्ही ना माशांना खाऊ घालण्यासाठी ना ते मुरमुरे आणले होते ना, तर आपण इथं टाकू. आता इथं माशा दिसताय, त्या माशा बघा ना ते मुरमुरे किती आवडीने खाताय. इथलं आहे ना काहीतरी ट्रेडिशनल घेऊ म्हटलं तर मी हा फेटा घेतलेला आहे. इकडे काय म्हणता काय माहिती, बट आपल्याकडे फेटा टोप पगडी.
पगडी पगडी.
अरे कसं वाटतंय मी
एकदम भारी दिसतोय.
इकडची काहीतरी ट्रेडिशनल आठवण म्हणून ते घेतलं. आम्ही ना थोडंसं डेकोरेटिव्ह आयटम वगैरे घेतलेले आहे घरासाठी. त्या आरोहीच्या ब्लॉग मध्ये आरोहीने टाकलेलं आहे, ती मला काही शूट करू देणार नाही. आता दाखव का माझ्या ब्लॉग मध्ये सांगू ना.
सांग सांग.
हे बघा असे घेतलेले आणि एक हँगिंग वाला घेतलेलं आहे.
ते तिथे हँगिंग वालं आमचं
ते बघा ते तिथं बसलेले आहे, किती भारी दिसले ते.
किती मस्त आहे ना बाई. येते बसलेलं नाहीये, बसलेली आहे.
बसलेली आहे का?
तर आता ना आम्ही बोटिंग करायला चाललेलो आहे. आता ना या ठिकाणी आम्ही तिकीट काढलेले आहे. दीडशे रुपये पर पर्सन तिकीट रेट आहे. आम्ही टोटली सहा जण आहे, तर आम्हाला एक बोट भेटणार आहे ज्यात आहे ना तो त्यांचाच माणूस आपल्याला सगळं जे लेक आहे ना ते फिरून आणणार. तर सहा जणांना आहे ना त्यांचा एक माणूस फिरून आणत होता, पण म्हटलं जाऊ दे, त्याच्यापेक्षा आपणच आपल्या आपल्या पेडल बोट घेऊन जाऊ. सो आरोही आणि मी ना एका पेडल बोटमध्ये चाललोय, दीदी आणि ऋत्विक एका पेडल बोटमध्ये चालले आणि अक्षय आणि आपले रवी भाऊ एका बोटमध्ये चाललेले. बोट तिकडे तिकडे धडकताय, मजा येते ना आरोही. आणि तू का घाबरती का मला ब्लॉग मध्ये? म्हणजे काय करते माहिती, ती ती जेव्हा ब्लॉग घेत असते ना तेव्हा इतकी घाबरती. घाबरायचं नाही, फ्री राहायचं. हा
तू मला असं वाटतं की आता टोकशील भो, काही तर चुकीचंच बोलणार आहे मी.
हे इकडे कशाच तरी शूट चालू आहे, फोटोशूट वगैरे. मला असं वाटतं नवरदेव नवरीचं शूट आहे का काय माहिती, कशाच तरी शूट आहे.
नाही नाही, नॉर्मल शूट चालू आहे ते. असं तिथं कोणतरी आलेलं आहे, ते फोटो शूट करताय फक्त, असं चालू आहे ते.
हा का एवढं सेटअप लावून?
ते तिथे कॅमेऱ्याने वगैरे काढून देताय ना फोटो वगैरे.
अरे नाही ग, हे काय ते त्यांनी तिकडनंच येताना बघितलं मी. आता आम्ही बोटिंग वगैरे करून आलेलो आहे. आता आहे ना मस्तपैकी मोसंबीचा ज्यूस पिऊ. आणि बाकीचे मेंबर कुठे राहिले काय माहिती. पटवा हवेली म्हणून एक हवेली आहे, आता आम्ही त्या हवेलीकडे चाललेलो आहे, बट आम्हाला ऍड्रेसच कळत नाही. आम्ही नुसतं इथल्या इथंच फिरतो, एकदा विचारून घेऊ इथं कोणाला तरी. तर आता ना आम्ही पटवा हवेली बघायला आलेलो आहे आणि असं उंच आहे, म्हणजे टेकडीवरती ती हवेली आहे. आपल्याला आता त्या हवेलीकडे जायचंय. कुठे आहे पण ऍड्रेस?
इकडे इकडे
इकडे जायचंय का? चला. इथलं आहे ना हॉटेल पण इतकं सुंदर आहे ना की असं वाटतं की ह्याच हवेली आहे. आणि हे बा इथं जुन्या गाड्या पण आहे, कोणी बोललं नाही पाहिजे मध्ये. मी ना तुम्हाला दाखवून देतो जुन्या गाड्या. हे बा, हे ना अँबॅसेडर गाडी आहे, ही तुम्हाला माहित पण नाही इतकी जुनी गाडी आहे. ही कोणती गाडी आहे? ही पण क्लास दिसतीये.
मागच्या जमान्याची बी एम डब्ल्यू और मर्सिडीज असेल ती.
किती भारी भारी गाड्या आहे, ह्या जुन्या जमान्याच्या गाड्या आहे. त्यांनी अशी आठवण म्हणून ठेवलेलं आहे वाटतं. आणि हे हॉटेल एक, असे सगळेच घर हॉटेल इतके सुंदर आहे ना. बा आता ह्या साईडचं हे हवेली नाही बरं का, हे घर आहे. लोकांचे घर आणि ते पण किती सुंदर सुंदर आहे, घर हॉटेल. तर बाई ही टॉकीज आहे पिक्चरची, ही पण बघा हवेली सारखीच आहे. इकडचे घर ते सगळं सुंदर आहे, असं वाटतं सगळ्याच हवेल्या आहे इथल्या.
एकदम मस्त आहे. गोल्डन गोल्डन.
इथल्या ट्रेडिशनल ड्रेस आहे बघते
वाव, किती सुंदर आहे ना.
बा. आता ही अंगणवाडी आहे, ती पण हवेली टाईप. आमच्या मागे जे घर आहे ना, त्याचा दरवाजा बघा किती आहे, मी एवढाच भरल. आणि ते दरवाजा बघा किती मोठा आहे. वरती जाणार पायऱ्या बघा कशा आहेत. आता ना आम्ही हवेलीमध्ये चाललोय आणि आम्ही गाईड पण लावलेला आहे. आता ते इन्फॉर्मेशन सांगणार आहे.
टिकट टिकट ले लीजिए.
तिकीट काढायचे की तर या ठिकाणी ना तिकीट काढायचे असतं बा. दीडशे रुपये पर पर्सनचे तिकीट आहे आणि फॉरेनरसाठी तीनशे रुपये आणि तीन ते दहा वर्षाच्या आजी असेल ना त्यांच्यासाठी ऐंशी रुपये.
राजा रानी की हवेली नहीं है, आप कहीं पर भी जाओगे आपको एक एक स्टोरी मिलेगी कि राजा था एक रानी थी. राजा रानी का नहीं है, ये हवेली बिजनेसमैन का है. इस हवेली इस हवेली के ओनर का नाम है गुमान चंद जी बाफना. गुमान चंद जी बाफना जो एक बिजनेसमैन थे, जो जैन फैमिली से बिलोंग करते थे. एक पांच हवेली गुमान चंद जी ने अपने पांचों बेटों के लिए बनवाई है.
तर या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला कम्प्लीट इन्फॉर्मेशन पण भेटणार आहे. सो हा व्हिडिओ ना पूर्ण बघा.
सेकंड ओनर जीवन लाल जी कोठारी, गुमान चंद जी बाफना ने ही हवेली इनको सेल की थी. भारत पाकिस्तान जब अलग हुआ था तो उनका व्यापार का काम बंद हो गया था, तो बंद हो गया, इन्होंने इस हवेली को सेल की थी.
आणि या ठिकाणी आता सगळे कॉईन ते ठेवलेले आहे.
एक रुपया, दो रुपया,
सुपारी तोडायचं आहे. हा बा, किती प्रकारचं आहे ते.
हाँ, पंखा हाथों से चलने वाला फैन है। आज भी गांव में महिलाएं इस फैन का यूज करती है।
तो फॅन आहे ना, हा रॉकेलनी चालतो आणि दोन्ही साईडनी चालतो.
हाँ,
आरोही फॅन बघितला का? दोन्ही साईडनी चालणारा फॅन आहे तो.
बोल, ये उस टाइम की लाई हुई है, विदेशों से लाई हुई है, ये इंडिया की नहीं है, ये बाहर से लाई हुई है।
ही इम्पोर्टेड सायकल आहे, विदेशातून आणलेली होती आणि ती ना फोल्ड करू शकतो कम्प्लिटली आपण.
एक चाबी लेफ्ट की तरफ घूमेगी, एक राइट की तरफ, एक हस्बैंड के पास, एक चाबी वाइफ के पास।
तर हे लॉक आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार एक चावी नवऱ्याकडं, एक चावी बायकोकडं.
ये है कैमल सीट, कैमल सफारी के लिए आप डेजर्ट जाओगे ना, कैमल सफारी करोगे ना, ये कैमल की सीट है। कैमल जब खड़ा हो सफारी के लिए तैयार होगा, जब आगे की तरफ झुकेगा फिर पीछे की तरफ झुकेगा, जब वो कैमल खड़ा होगा।
इथं पण बघा ना किती अँटिक अँटिक गोष्टी ठेवलेल्या आहे. लॉकच आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लॉक आहे. हे बघा, सिंहावाला पण लॉक आहे बरं का.
व्यापारी चांदी का था।
ये चांदी का बेड है?
हाँ जी, बेड चांदी का है।
अरे बाप, हा
आप सोच रहे चांदी काली क्यों, ये बेड काला क्यों है? क्योंकि चांदी हमेशा काली होती
काली पडती है.
पड़ती है इसको पॉलिश
है, काली पड़ जाती है।
हा चांदीचा बेड आहे, किती जड असेल तो.
हवेली का देखेंगे तो बीच में गणेश जी होंगे।
गणपती बाप्पा मोरया. यार तुमच्या दोघींच्या फेवरेट गोष्टी आता इथं मेकअप ते दिसतंय मला.
वो सामने देख रहे हो आप, ये है महिलाओं का श्रृंगार। महिलाएं अपना सोलह श्रृंगार यहाँ किया करती थी, जैसे आज की डेट में मेकअप, ब्यूटी पार्लर, ये उस टाइम का ब्यूटी पार्लर है जी।
हा हे पाणी साठवण्यासाठी आहे.
जेंट्स का खाना बाहर, लेडीज का खाना अंदर जी, जेंट्स का इधर, लेडीज का अंदर।
जेंट्स का इधर रहता था.
आज भी ये है कि जेंट्स और लेडीज साथ में खाना नहीं खाते जी, जी हाँ। जैसलमेर में, बाड़मेर में, राजस्थान में काफ़ी जगहों में जेंट्स और लेडीज साथ में खाना नहीं खाते। अगर कोई जेंट्स कहते बाहर से कोई मेहमान आ जाए, जेंट्स का अलग होता है, लेडीज का अलग होता है जी।
हम्म.
वो पीछे आप फैन देख रहे हो आप, वो है साइकिल की तरह चलने वाला, देखो नीचे चैन भी है साइकिल की तरह।
हाताने फिरवता येतो त्याला, हात से घुमाते उसको.
हाँ जी, साइकिल की तरह चलने वाला फैन है। ये है केरोसिन से चलने वाला फ्रिज है। और वो व्हाइट कलर का आप देख रहे हो अंदर, वो है मिट्टी का फ्रिज है।
हा
उसमें आप वो वाला फ्रिज नहीं, आप गर्म चीज डाल दी ठंडी हो गई, वो नहीं है। जैसी चीज आप रखोगे वैसी की वैसी पड़ी रहेगी। वो है मिट्टी का फ्रिज है, नेचुरल फ्रिज।
बापरे,
उसके पास में देखो ब्लैक कलर का मटका है, वो मटका है घी को स्टोर करने के लिए। जैसलमेर में सबसे फेमस डिश है दाल बाटी चूरमा। सेट देख रहे हो, ये है चांदी का जी। हाँ जी, वो बेड भी चांदी का था, सोफा सेट भी चांदी का है।
चांदीचा सोफा आहे अरे,
टेबल भी चांदी का,
सगळ्या गोष्टी चांदीच्याच इथं.
हाँ जी, सब चांदी का, क्योंकि इनका व्यापारी चांदी का था।
चांदी का था।
दिन में सुबह,
इधर जैसलमेर के लोकल लोग रहते क्या
हाँ जी, लोकल लोग रहते हैं उधर।
बाहर?
मिलेगा अंदर आपको सब मिलेगा, लोकल मार्केट भी मिलेगा, लोकल शॉपें भी मिलेगी। लिविंग फोर्ट है, आधा जैसलमेर फोर्ट के ऊपर रहता है।
साईडला किचन आहे आता. इथल्या लोकांचा स्वभाव वगैरे भारी, त्यांनी आम्हाला प्रॉपरली एक्सप्लेन करून सांगितलं की इथं थांबा म्हणे तुम्ही आजचा दिवस इथं स्टे करा आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भरपूर सारे पॉईंट आहेत. तनोत माताचं मंदिर पण आहे भारत पाकिस्तान बॉर्डरवरती. पण आपण आता जर निघालो ना तरी पाच वाजेपर्यंत तिथं पोहोचू शकत नाही, कारण एकशे पंचवीस किलोमीटर दूर आहे. तर आपण आहे ना तिथं उद्या जाऊ. आणि इथं आहे ना एक हॉरर गाव पण आहे, म्हणजे भूत्या गाव पण आहे, ते गाव पण बघून आपण काय करू माहिती का, फोर्टवर नंतर येऊ, आधी ते हॉन्टेड विलेज आहे ना कुलधरा विलेज, ते बघून घेऊ. आणि आता चालू भूक लागली, चला याला पाणीपुरी खाऊ आम्ही. आता ना आम्ही इथली पाणीपुरी ट्राय करतोय.
मी ट्राय करून सांगतो बा.
राजस्थानची पाणीपुरी खा. कैसी है? Okay okay
okay, पण एकच पाणी आहे,
एकच आहे का मग? तिखटच पाणी फक्त.
तिखट नाही, ते पुदिन्यावाला पाणी आहे. आम्ही आता पाणीपुरी खाल्ली, आता चाललोय भूताचं गाव बघायला. तर आता आहे ना आम्ही इकडे हॉन्टेड विलेज कडे चाललेलो आहे. बघा इथे त्या गावाचं नाव पण लिहिलेलं आहे कुलधरा, त्याच्यावर कावळा पण बसलेला आहे भाऊ. काय भूत्या फिलिंग आली ना, कावळ्याने पण लगेच काव काव केलं.
जय श्रीराम भावा, तिथे जय श्रीराम म्हणलं की काय.
हा भीती पडून जाते का?
हा मग
बोला मग जय श्रीराम. मध्ये जायची ना एंट्री फीस सुद्धा आहे तीस रुपये पर पर्सन आणि गाडीचे पन्नास रुपये. तर इथं जायचा रस्ता बघा ना, रस्ता दगडाचा रस्ता आहे. इथं खरंच कोणी नाही ना, लय शांतता आहे, भयान शांतता. एक कम्प्लीट हॉन्टेड विलेज आहे. म्हणजे म्हणता इथं भूत राहता. कुठे दिसत नाही राहिले. ए यार ते सीट पुढे घे, ते आपले भूत काढा काढितले बाहेर एकदा.
तिकडून येणार.
कम्प्लीट आहे, खाली खरंच भूत्या वाटतंय बरं का. ऋत्विकने यांना घाबरवलं माहितीये का? घाबरला आता ना.
मला वाटलं तरी हा.
तर आता ना आम्ही हे जे कम्प्लीट भूताचं गाव आहे ना कुलधरा, ते पूर्ण बघणार आहे. बघू आपल्याला कोणत्या कानाकोपऱ्यात भूत भेटते का. हे अरे इकडं बा झाडं हलताय बरं का खरंच. हे चला पुढे चला. हे अरे बा इथं काय आपा मुतू राहिलं. चला इथं आहे ना बिळ पण आहे, मे बी ते उंदराच्या असणार आहे, सापाच्या नसणार आहे.
ते पाहिजे तिकडे बी अर्ध्या तिकडे.
चला ते काहीतरी चावलं राव. इथं आहे ना भरपूर साऱ्या मूवीची शूटिंग पण झालेली आहे. तारा सुतारियाचा जो लेटेस्ट वाला मूवी आहे ना, काय त्याचं नाव रे, अपूर्वा, त्या मूवीची सुद्धा इथं शूटिंग झालेली आहे.
नाव नाही माहिती पण अपूर्वा, अपूर्वा हा त्याची पण. हा,
कुठे भूत ह्या साईडला वाटतं बा, आहे की नाही रे?
तर आपल्याला बघून घाबरून गेले वाटतं, लपले वाटतं ते भूत.
हा अक्षल बघून घाबरले वाटतं ते भूत. आमचे दोन मेंबर आहे ना गाडी आणण्यासाठी गेले. ए चला रे. तर हे इथे हॉन्टेड विलेज.
हा, इथे झालेली पाहिजे अपूर्वा मूवीची शूटिंग इथं. हीच गल्ली होती तिथे, हीच गल्ली होती.
हा का, भरपूर सारे मूवी शूट झाले इकडे. हीच गल्ली होती इकडे
हा, तिथून पळाली तिथे वीर आसान पुढे,
वीर इकडं.
इकडे आसान पुढं.
ह्या दगडाला का बरं स्ट्रेच मार्क आले?
वजन कमी जास्त झालं असेल.
तर चला आपण काय करू माहिती का, एखाद्या हॉन्टेड घरात जाऊन बघू ना. हे हॉन्टेड घर आहे ना, चला मधून कसं आहे बघू. काहीतरी वाजायचा आवाज आला, काहीतरी वाजलं तिथं आता मध्ये चाललंय बाबा. आणि कोणीच नाही माहिती का, एवढ्या सगळ्या गावात फक्त आम्हीच आहे.
नाही, दगड नाही वाजला, काहीतरी वाजलं तिकडे.
आणि हे जे बघायचंय ना हे साडेपाच पर्यंत चालू असतं, त्याच्यानंतर बंद होऊन जातं. बहुतेक साडेपाच नंतर भूत येत असतील. हे बघा आम्हाला आहे ना भूतांचा सगळा प्लॅन कळलेला आहे. त्यांनी ना काली तर मटन बी शिजून खाल्लंय आपण.
झाल्याच्या नंतर आईस्क्रीम बी खाल्लेला आहे.
वाह, बहुत बडा स्कॅम है यार.
साधं पाणी चालत नाही, माझ्यासारखं सर्दी आहे, बिसलेरी वापरते.
बिसलरी वापरते.
नाईट आउट होता काल.
पार्ट ऑफ फन मी सांगतो रियालिटी काय आहे. आणि या गावातले लोक खरंच सोडून गेले होते. का सोडून गेले होते त्याचं रिझन फक्त वेगवेगळे. काही लोक म्हणतात भूतांमुळे सोडून गेले होते, बट रियालिटी तशी नाहीये. रियालिटी बघा इथं लिहिलेली आहे, हे सगळ्या याच्यावर रियालिटी लिहिलेली आहे. इथले जे लोक होते ना ते भूकंपामुळं उपासमारीमुळं सोडून गेले होते. म्हणजे जे गाव डिस्ट्रॉय झाले ते भूकंपामुळं झालेले आहे. आणि इथले जे लोक सोडून गेले या गावाला ते उपासमारीमुळे गेलेले. आमचे मेंबर पण कुठे गेले? वरतून कसा दिसतंय रे गाव? हे बा याच्यावर चाललं बरं का. मारू काय गच्चीवर उडी मारतो.
एवढं एवढं काय वैतागला तू? खाली ते. खाली गेलं बाप. लागलं का?
हे बाय नाही लागलं, हे बाय राक्षे. तर आता आहे ना ते भूत्या गाव कुलधरा आम्ही बघून आलेलो आहे. आणि एका ठिकाणी आता पाणी पिण्यासाठी थांबलेलो होतो, पण इथं पाण्याची बॉटल पण भेटत नाहीये. फायनली आमच्या आता मॅगी बनवायचा मुहूर्त लागलेला आहे. आम्ही मस्तपैकी एक टेकडी चॉईस केलेली आहे, तिथं आता मॅगी करणार आहे. गाडी ना रस्त्याच्या एकदम साईडला घेतलेली आणि असं लोकेशन आहे, इथं आता मॅगी बनवणार आहे. आरोही तुम्ही काय करा, एकदा चूल वगैरे मांडून घ्या, लाकडं आम्ही अजून आणतो. मी काय करतो माहिती का, थोडेफार लाकडं आहे ना अजून घेऊन येतो, जेणेकरून ना आम्हाला शेकोटी पण करता येईल. राजस्थानच्या वाळवंटात मॅगी चालू आहे आपली, किती ऍडव्हेंचर चालू आहे <laughs> लिमिटच्या पलीकडं. या साईडला आमची चूल आहे, इथं होणार आहे मॅगी. इप्पी बनवताय का?
हा इपी.
ओके, इप्पी बनवा, पप्पी बनवा. आम्ही तोपर्यंत या साईडला ना शेकोटीचा इंतजाम करून ठेवतो, कारण नंतर थंडी वाजली ना तर या शेकोटीच्या जवळच बसून जेवण करून घेऊ. तर मी काय केलं माहिती का, लाईटचे पण जुगाड करून टाकलेले. इथं आहे ना अशा काड्या उभ्या केल्या, हे बघा अशा आहे ना तीन काड्या उभ्या केल्या, त्याच्यावरती एक लाईट लावून दिला यांना, म्हणजे यांना मसाले वगैरे टाकायला प्रॉब्लेम नाही.
पाणी नंतर वाढवूया थोडं.
या साईडला गाडीला पण एक लाईट लावून टाकलेला आहे, पण तो कमी जास्त का होतो काय माहिती, थोडी सेटिंग चेंज करतो त्याची. हा किती भारी वाटतंय भाऊ, वाळवंटात आपली मस्तपैकी चूल बिल मॅगी शेकोटी, मज्जा वेगळी भैया. आमची डीजे लाईट चालू आहे बा, इथं डीजेचा लाईट पण लावलेला आपला. महिना.
नाचो रिअल माहोल झालेला आहे. गाणे बिने, डीजे लाईट, ह्या साईडला कॅम्पिंग लाईट, इथं मॅगी. आता मजा येते. आरोहीला विचारू आपण. अरे मॅडम, येते की नाही मज्जा?
लय मज्जा येते, लय भारी वाटते.
<laughs> इतकं भारी वाटतं माहिती का. आता थंडीगार आहे ना, हवा सुद्धा सुटलेली आहे. भाऊला म्हटलं एकदा गाडी ऑन करून द्या, कारण जास्त वेळ गाणे ना आपल्याला बॅटरीवर वाजवणं चालणार नाही, कारण बॅटरी डाऊन झाली ना परत गाडी लोटणं पडेल. त्यापेक्षा ना थोडी गाडी चालू ठेवलेली परवडेल. होती की नाही आपली वाळवंटातली मॅगी रेडी?
झाली झाली, मॅगी तयार झाली.
चला आता मॅगी खाऊ. यांनी ना चूल पण बंद केलेली आहे.
येस.
चूल भारी झाला आपला.
ए मस्त आलू आणले असते, तिच्यात भाजले असते आपण.
हा काहीच आणलं नाही तुम्ही येडे.
हा
ए बाबा उद्या घेऊ पहिले.
बसायचं सांगितलं होतं ऋत्विक भाऊ आणि दीदी तुम्हाला, ते पण गेले तुम्ही विसरून. खाली बसायचं कुठं आता, डायरेक्ट बसायचं होत्या मांड्या घालून.
बस ना डायरेक्ट
दगड थंडेगार रे. आरोही ना या ठिकाणी आता मॅगी सर्व करते. आणि आम्ही काय केलं माहिती का, आरोही काड्या धुवून घेतल्या मॅगी खायला. <laughs> चम्मच तर आणले नाही तुम्ही काय?
आम्हाला आम्हाला द्या ना भरून चमचे.
हा बनवा रे भाऊ, लय मेहनत लागती त्याला.
ते मग आम्ही मॅगी बनवली त्याचं काय?
मॅगी काय बनवली तुम्ही? पाणी टाकलं, मॅगी टाकली झाली.
जाळ लावला, जाळ लावला, काड्या तोडल्या, चूल मांडली, ए आम्ही
जाळ पण आम्ही लावून दिला.
तुम्ही कांदे टमाटे घेतले नाही, नाही तर आम्ही ते पण कापून बिपून मस्त केली असती.
लावलं.
जाऊ दे.
बाहेरच्या देशाचा इम्पोर्टेड चमचा आहे हो.
इंडियन चमचा मॅगी खायला भारी लागते.
आमची आपली.
हम्म तुम्ही इप्पी बनवली राव.
इपीच बनवली ना मग.
हा इप्पी एवढी टेस्टी नाही लागत है ना, मॅगीच भारी लागते. मॅगी बनवणं आरोही आता
तिला खाऊ दे ना.
फक्त टाकून दे तू सामान, उतरत ते ऑटोमॅटिक. अरे गरीबाची लेकरं कशी भिडली ते मॅगीवर. <laughs> ए मॅगी पण बनवा, इप्पी नाही आवडली मला मॅगी. मॅगी प्लीज. तर आम्ही ना पहिले इप्पी पण खाल्लेली आहे, म्हणजे इप्पी मॅगीच, पण आता मॅगी मॅगी खातोय. सगळी बनवून टाकली का तुम्ही, का थोडी ठेवली?
ए घेऊ का तिकडे?
सगळं बनवली. आम्ही ना पोटभर मॅगी खाल्ली, त्याच्यामुळे जेवायचं तर काय आम्हाला जास्त भूक नव्हती. आता आम्ही आलोय आपल्या टेंटवरती आराम करण्यासाठी. आता झोपून राहू. व्लॉग पण इतका मोठा झाला माहिती का, एडिट करता करता माझ्या नाकी नऊ येणार आहे. मित्रांनो तुमच्या फक्त सपोर्टची गरज आहे. तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला आवडला कमेंट करून सांगा. आणि उद्या सुद्धा खूप जास्त मज्जा येणार. उद्याचा व्लॉग बिलकुल मिस आउट करू नका. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care. घसा खराब झाला यार माझा.